जतमध्ये भाजपचाच डंका, मतदारांचे आभार. भाजप विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवीपाटील. सांगली लोकसभा निवडणुकीत संजयकाका पाटील यांचा धक्कादायक पराभव झाला. मात्र जत तालुक्यातील जनता भाजपा व संजयकाका पाटील यांच्या पाठीशी ठाम राहिली आहे. तालुक्यातून 6000 पेक्षा अधिक मतांचं मताधिक्य मिळवलंय. त्यामुळं तालुक्यातील सर्व जनतेचे मी जत विधानसभा निवडणूक प्रमुख म्हणून जाहीरपणे आभार मानतो. सांगली लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघांपैकी केवळ एकट्या जत विधानसभा मतदारसंघातून संजयकाका पाटील यांना 6200 पेक्षा अधिक मतांचं मताधिक्य मिळालंय. त्यांचा झालेला पराभव हा निश्चितच धक्कादायक आहे. जत तालुक्यात आपण विधानसभा निवडणूक प्रमुख पदाची जबाबदारी सोपवल्यापासून तळागाळापर्यंत चांगल्या पद्धतीनं गटबांधणी केली आहे. या निवडणुकीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर, जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी, मित्रपक्ष शिवसेना, राष्ट्रवादी, RPI, Rasap या पक्षांच्या नेत्यांनी अतिशय प्रामाणिकपणे संजयकाका पाटील यांचं काम केलं. त्याचा परिणाम म्हणून जत तालुक्यात भाजपने आपला गट राखलाय. दुसऱ्या बाजूला विद्यमान आमदार, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, माजी आमदार, मार्केट कमिटीचे आजी माजी सभापती, जत शहरातील अनेक आजी माजी नगरसेवक या सर्वांनी प्रचंड ताकद लावली होती. पैशाचा मोठ्या प्रमाणात वापर करण्यात आला, तरीही जत तालुक्यातील जनतेनं भाजपच्या बाजूने कौल दिला आहे. हे अत्यंत सकारात्मक भाव आहे. जत तालुक्यातील काँग्रेस पक्षाच्या कार्यपद्धतीला व कामाला जनता कंटाळली आहे. याउलट संजय काकांनी केलेली कामं, जत तालुक्याच्या पाणी प्रश्नासाठी घेतलेली भूमिका ही निर्णायक ठरली आहे. तालुक्यातील सर्व मतदारांचं मी त्यासाठी मनापासून आभार मानतो, असं ते म्हणाले.
नमस्कार. आज सांगली लोकसभेची सांगली जिल्ह्याचे निकाल अत्यंत धक्कादायक निकाल झालेले आहे. यामध्ये आमचे उमेदवार संजय काकांचं एक धक्कादायक पराभव झालेला आहे. तरी जतमध्ये जतची जनता ही भारतीय जनता पक्षाचे सोबत आहे असं पुनश्च एकदा सिद्ध केलेलं आहे. यामध्ये जतची टोटल मतदारांपैकी 6700 इतकं मतदार भारतीय जनता पक्षाने लीड दिलेले आहे. यामध्ये जतमध्ये सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सर्व वॉरियर्स, सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, यामध्ये डॉक्टर अरळी असतील, प्रकाश जमदाडे असतील, गोपीचंद पडळकर असतील, सर्व महायुतीचे मित्रपक्ष रासप, शिवसेना शिंदे गट आणि रयत क्रांती, RPI या सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणे महायुतीचे काम केलेले आहे. यामध्ये जरी विशाल पाटील जिल्ह्यात मोठं मताधिक्याने निवडून आला असतील तर सुद्धा सांगली जिल्ह्यातील एकमेव विधानसभा मतदारसंघ ही भारतीय जनता पक्षाला लीड दिलेले आहे. यामध्ये प्रत्येक निष्ठावंत कार्यकर्त्यांचं आज मी स्वतः निवडणूक प्रमुख भारतीय जनता पक्षाचे निवडणूक प्रमुख म्हणून मी स्वतः सर्वांचे जाहीर आभार मानतो, कारण निवडणुकीमध्ये विजय पराभव होत असतो. त्यामध्ये भारतीय जनता पक्ष कायमस्वरूपी जतमध्ये ताकद दाखवलेले आहे. यामध्ये जतचे विद्यमान आमदार काँग्रेसचे आहे, ते सांगली जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. फार मोठा दावा केलेले होते, तरी त्यांना लोक स्वीकारलेलं नाही. त्यांनी फार मोठं या लोकसभेमध्ये जतमध्ये 20,000 लीड होईल, 30,000 लीड होईल असा एक मोठा दावा केलेला होता. ते सगळं खोटं ठरलं. लोक त्यांच्यासोबत राहिलेले नाही, लोक त्यांना नापसंत केलेले त्यांच्या कामाला. लोक, जतची जनता ही भारतीय जनता पक्षाला जतमध्ये एक नंबरचं पक्ष म्हणून त्यांनी सिद्ध केलेले आहे. सर्वांचेच मी वैयक्तिक निवडणूक प्रमुख म्हणून, जत भाजपा म्हणून त्यांनी निष्ठावंत सर्वांचे मी आभार मानतो. आणि पुनश्च एकदा आता येणाऱ्या विधानसभा असतील, सर्वच निवडणुकांमध्ये ताकदीनं परत एकदा आपण कामाला सुरुवात करूया. कारण जतमध्ये विस्तारित म्हैसाळ योजना असतील, अनेक वेगवेगळ्या केंद्र सरकार, राज्य सरकारचे अनेक वेगवेगळ्या योजना आलेल्या आहेत, यामध्ये तळागाळापर्यंत पोचलेल्या आहेत. यामध्ये सर्व भारतीय जनता पक्षाचे मित्र पक्षाचे कार्यकर्ते सर्व सक्रिय रीतीने काम करणार आहेत. आज पराभवाला कुणीही खचून न जाता परत जोमाने कामाला लागावे असे विनंती करतो. जय हिंद.